शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. नेचर केअर फर्टिलायझरची उत्पादने ठरतायत शेणखत व गावखताला उत्तम पर्याय. यांच्या वापराने जमिनीचा पोत तर सुधारतोच, पण उत्पादनही वाढते. महाराष्ट्राबरोबर अनेक राज्यात प्रचंड मागणी असणारे नेचर केअर फर्टिलायझरचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत वापरा आणि उत्पादनातील प्रचंड बदल अनुभवा. आमचा पत्ता 224, हराळेमळा, रिलायन्स पेट्रोल पंपासमोर, कराड रोड, विटा. संपर्क 9881584160.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोन्या चांदीची दुकानदारी ही आपल्या भागाला मिळालेले वरदान आहे. आपल्या संपूर्ण भागाचा कायापालट करण्यामध्ये दुकानदारांचे खूप मोठे योगदान आहे. याची प्रचिती वाळूज येथे आली. वाळूजचे गला व्यावसायिक श्री जनार्दन शेठ उर्फ जनू आबा यांचे प्रथम पुण्यस्मरण वाळूज येथे झाले. अनेक गला व्यावसायिक या कार्यक्रमास उपस्थित होते. रक्तदान शिबिरही पार पडले. तसेच वाळूज गावासाठी प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ॲम्ब्युलन्स प्रदान तसेच गावासाठी स्वच्छ पिण्याचे पाणी मिळण्यासाठी वॉटर प्युरिफायरचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी आमदार अनिल भाऊ बाबर, माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील, मनमंदिरचे अशोक भाऊ गायकवाड हे उपस्थित होते. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून जयदीप शेठ बाबर यांनीही जिल्हा परिषद शाळेसाठी 25 लाख रुपये दिल्याने शाळेचा कायापालट झाला आहे. प्रत्येक गावात जनार्दन शेठ यांच्यासारखा एकतरी दिलदार माणूस असला की गावचा विकास प्रचंड मोठ्या प्रमाणात होणार आहे. बाबर कुटुंबाने करोडो रुपये दान देऊन वाळूज गावचा मोठा विकास केला आहे. वाळूजसारख्या खेडेगावात एका गलाई व्यावसायिकामुळे प्रचंड मोठे विकासाचे काम होते. याचा आदर्श इतर गावांनीही घेणे गरजेचे आहे. जनार्दन शेठ यांचे जिवलग मित्र दीपक दादा साळुंखे, संदीप भैया साळुंखे, जयहिंद शेठ साळुंखे, हरिओम फाउंडेशनचे अंकुश शेठ, चेन्नईचे प्रकाश शेठ कोळी, संतोष शेठ साळुंखे, प्रकाश शेठ बागल, सुशांत देवकर, रवी अण्णा देशमुख, सूरज शेठ निंबाळकर, राष्ट्रवादीचे अविनाश काका पाटील, ॲडव्होकेट वैभवदादा पाटील तसेच अनेक गलाई बांधव उपस्थित होते. परमेश्वराने जीवन जगत असताना प्रत्येकाला जन्म आणि मृत्यू दिला आहे, पण जन्मतारीख माणसाच्या हातात दिली, मृत्यू तारीख मात्र परमेश्वराने स्वतःकडे ठेवली. जीवनात तो कसा वागतो यावर मृत्यू परमेश्वर ठरवणार असतो. कैलासवासी जनार्दन शेठ यांनी मात्र जीवनात घरदार, पै पाहुणे, मित्रपरिवार, गावपांढरी सर्वांचेच भले केले. त्यामुळेच मृत्यूनंतरही त्यांचे नाव आजही आदराने घेतले जात आहे. स्वतःच्या अफाट कामामुळेच जनार्दन शेठ उर्फ जनोआबा तमाम गलाई व्यावसायिक तसेच गावाच्या मात्र कायम स्मरणात राहतील एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
ये घरी नाही पोरग.
बापाने सगळ्या विधी उरकून घेतल्या. भरपूर पैसा, भरपूर संपत्ती, पण घरात काळजी घेणार कोणी उरलं नाही. अशा अवस्थेमध्ये डॉक्टर साहेबांना एक पॅरलचा सौम्य अटॅक येऊन गेला. भरपूर पैसा होता, भरपूर संपत्ती होती, पण घरात काळजी घेणार कोणी उरलं नाही. डॉक्टर साहेबांनी लातूरमधल्या एका वृद्धाश्रमाचा आश्रय घेतला. त्या वृद्धाश्रमच्या लेखक डॉक्टर साहेब बोलतात, भरपूर पैसा आहे, भरपूर संपत्ती आहे, पण मी गेल्यानंतर माझ्यासाठी कोणीतरी दोन अश्रू ढाळावा अशी व्यक्ती जीवनात राहिली नाही. काही त्या संपत्तीला आग लावायची. थोड्याच दिवसानंतर डॉक्टरांचा मृत्यू झाला. त्या वृद्धाश्रम चालकाने परदेशामध्ये असणाऱ्या डॉक्टरांच्या मुलाला फोन केला, तुमचे वडील वारले, तो विधी करण्याकरता असाल तिथून तुम्ही ताबडतोब तुम्ही निघून या. पोरांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, कामाची व्यस्तता वाढली. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी.
आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी.
सकळा सांगावी विनंती माझी.
एक रुग्णवाहिका या गाडीचे गावकऱ्यांच्या सेवेसाठी, गोरगरिबांच्या
सहपरिवार जेवणाचा आनंद घ्यायचा आहे? चला तर मग शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या हॉटेल सोनीमध्ये व्हेज नॉनव्हेज डिशेसचा आनंद घेण्यासाठी फॅमिलीसाठी AC हॉलची सोय आता हॉटेल सोनीमध्ये. मालवणी, पंजाबीसह वेगवेगळ्या डिशेसचा स्वाद आता कुटुंबासोबत घेता येणार आहे. विनम्र व तत्पर सेवेसाठी नावाजलेल्या हॉटेल सोनीला प्रत्येकाने सहपरिवार भेट द्या आणि लज्जतदार जेवणाचा आनंद लुटा. आमचा पत्ता: हॉटेल सोनी, शाळा नंबर 2च्या पाठीमागे, यशवंत नगर, विटा.